शिवछत्रपतींच्या राज्याभिषेकाचा अपूर्व सोहळा पाहिलेला हा अभेद्य अजिंक्य रायगड. स्वराज्याच्या वैभवाबरोबरच छत्रपतींचा पराक्रम, त्यांचा राज्यकारभार, डावपेचांची आखणी आणि सर्वसमावेशक धोरणांचा हा साक्षीदार. महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला दिशादर्शन करणारा. गड पायथ्याच्या पाचाड गावानं जपल्या राजमाता जिजाऊंच्या आठवणी आणि याच गडाच्या सावलीत वास्तव्याला होती वात्सल्यमूर्ती हिरकणी. या विराट व्यक्तिमत्वांकडून प्रेरणा घेऊन रायगड जिल्ह्यात एक युवा नेतृत्व उदयास आलं आणि ते नाव म्हणजे आदिती सुनील तटकरे. खासदार सुनील तटकरे हे राज्याच्या राजकारणातलं एक वजनदार व्यक्तिमत्व. सतराव्या लोकसभेचे सदस्य असणाऱ्या सुनील तटकरेंचा परिचय महाराष्ट्राला आहे. तो जातीपातीच्या पलीकडे जाऊन विकासाचं राजकारण करणारा सर्वसमावेशक नेता म्हणून. महाराष्ट्र शासनातील अर्थ आणि नियोजन, ऊर्जा, अन्न आणि नागरी पुरवठा अशी महत्वाची खाती अत्यंत कौशल्यानं सांभाळणारा धुरंधर राजकारणी म्हणून. केवळ अशा लोकप्रिय नेत्याची कन्या म्हणूनच नव्हे तर सक्षम नेता म्हणून स्वतःच्या कर्तृत्वाचा ठसा उमटवण्याचं आव्हान आदितीताईंनी स्वीकारलं, पेललं आणि पूर्णत्वासही नेलं. वडिलांना राजकीय गुरु मानलं, पण स्वतःची वाट स्वतः तयार केली. मुंबई विद्यापीठातून कला शाखेत पदव्युत्तर शिक्षण घेतल्यानंतर आदितीताईंनी वेलिंगकर इन्स्टिट्यूटमधून मनुष्यबळ विकास या विषयात पदविका संपादन केली. त्यानंतर काही काळ जयहिंद महाविद्यालयात प्राध्यापकी केली. पण त्यांचा खरा ओढा समाजकारणाकडे होता आणि त्या दृष्टीनं त्या सक्रिय झाल्या. आज कोकणासह राज्यातील तरुण वर्गात आदितीताईंची एक वेगळी क्रेज निर्माण झालीय, ती त्यांच्या नेतृत्व गुणांमुळे आणि कार्यशैलीमुळे. मतदारसंघांच्या पुनर्रचनेनंतर जिल्ह्यातील तीन तालुक्यांची जबाबदारी तटकरे साहेबांनी आदितीताईंकडे सोपवली. त्याच वर्षी म्हणजे दोन हजार नऊ मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत सुनील तटकरे यांच्यासाठी आदितीताईंनी श्रीवर्धन मतदारसंघात जोरकस प्रचार यंत्रणा राबवली. त्यानंतर झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्येही त्या सक्रिय राहिल्या. राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या माध्यमातून पक्ष संघटनेत काम करताना गावागावात संपर्क वाढवला. जिल्हा परिषदेच्या वरसे गटातून दोन हजार सतरा मध्ये त्यांनी पहिली निवडणूक लढवली आणि मोठ्या मताधिक्यानं विजय संपादन केला. रायगड जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली. या काळात त्यांना जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील मूलभूत समस्यांची सखोल माहिती झाली आणि त्यांनी त्या समस्यांचं निराकरणही केलं.
श्रीवर्धन मतदारसंघातून तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली विधानसभा निवडणूक लढवण्याची संधी आदितीताईंना सर्वप्रथम दोन हजार एकोणीस मध्ये मिळाली. समोर कडवं आव्हान उभं ठाकलेलं असतानाही आदितीताईंच्या कार्यशैलीवर विश्वास असलेल्या मतदारांनी त्यांना चाळीस हजारांचं घसघशीत मताधिक्य दिलं. या निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली आणि महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर येऊन आदितीताईंवर अवघ्या एकतीसाव्या वर्षी राज्यमंत्रीपदाची जबाबदारी आली. उद्योग, खनिकर्म, पर्यटन, फलोत्पादन, क्रीडा आणि युवक कल्याण, राजशिष्टाचार, माहिती आणि जनसंपर्क अशा वेगवेगळ्या आठ खात्यांचा कार्यभार प्रभावीपणे सांभाळताना आदितीताईंनी आपल्या प्रशासकीय कौशल्याची चुणूक दाखवून दिली. याखेरीज रायगडच्या पालकमंत्रीपदाची धुरा वाहताना नैसर्गिक आपत्तींमध्ये जिल्ह्यातील जनतेच्या त्या खऱ्या अर्थानं पालक बनल्या. कोविडच्या जागतिक संसर्गावेळी त्या बेधडक मैदानात उतरल्या आणि जिल्ह्याची आरोग्य यंत्रणा सक्षम केली. गरजूंना वेळेत उपचार मिळवून दिले. कोविडमुळे आधीच बेहाल झालेल्या कोकणवासियांवर त्यानंतर वर्षभरात तीन आणखी मोठ्या आपत्ती कोसळल्या. निसर्ग आणि तौत्के चक्रीवादळांनी थैमान घातलं, अनेकांचे संसार उद्ध्वस्त केले. त्यातून सावरत असतानाच महापुराचं संकट कोसळलं. रायगडच्या पालकमंत्री आणि रत्नागिरीच्या संपर्कमंत्री म्हणून आदितीताईंनी या संकटांशी लढण्यासाठी कंबर कसली. त्यानंतर तळीये गावावर डोंगरकडा कोसळून पस्तीस हसते खेळते संसार कोलमडून पडले. ऐंशी पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला. आदितीताई त्यावेळीही तातडीनं तळीये गावात पोहोचल्या आणि परिस्थितीची माहिती मुख्यमंत्र्यांना देऊन बचाव आणि मदत यंत्रणा सक्रिय केल्या. एकीकडे प्रशासकीय यंत्रणा गतिमान करणं आणि दुसरीकडे मृतांच्या नातेवाईकांचे अश्रू आपुलकीने पुसून त्यांना धीर देणं ही दुहेरी जबाबदारी पार पाडताना त्यांनी अविश्रांत मेहनत घेतली. या लागोपाठच्या आपत्तींनी कोकणवासियांना हादरवून टाकलं. मात्र याच काळानं त्यांना ममत्वाचा स्पर्श असलेल्या एका आश्वासक आणि करारी चेहऱ्याचं दर्शनही घडवलं. तो चेहरा म्हणजे आदिती वरदा सुनील तटकरे. त्यानंतर राज्यात पुन्हा मोठ्या राजकीय घडामोडी घडल्या आणि महायुती सरकार सत्तेत आलं. राष्ट्रवादी काँग्रेसनं विकासाचा वेग कायम राखण्याला प्राधान्य देऊन सत्तेत सामील होण्याचा निर्णय घेतला. आदितीताईंवर महिला आणि बाल कल्याण खात्याची जबाबदारी सोपवण्यात आली. महायुती सरकारमधल्या त्या पहिल्या महिला मंत्री ठरल्या. महिलांना अधिकाधिक सक्षम करण्यासाठी त्यांनी अनेक धोरणात्मक निर्णय घेतले आणि राबवले. महिला सक्षमीकरणाची प्रक्रिया गतिमान करणारं चौथं महिला धोरण त्यांच्या नेतृत्वाखाली तयार झालं. सरकारी कागदपत्रांमध्ये पित्यासोबत मातेचं नाव लावण्याचा हा ऐतिहासिक निर्णय महायुती सरकारनं जाहीर केला तो आदिती तटकरे महिला आणि बालकल्याण मंत्री असतानाच. राज्यभरात या निर्णयाचं कौतुक झालं, कारण स्त्रीला स्वतंत्र व्यक्तिमत्व म्हणून हक्काची ओळख मिळाली.
बापापेक्षा लेक वस्ताद निघाली. एक पाऊल पुढं. अशा प्रकारे चांगल्या चांगल्या योजना ती सतत तुमच्याकरता आणतीये.
अर्थात स्त्रीला खरा सन्मान मिळवून द्यायचा असेल तर तिला आर्थिकदृष्ट्या सक्षम करावं लागेल, याचं समायोचित भान महायुती सरकारला होतं. त्यामुळेच एक असा निर्णय या काळात झाला ज्यानं महाराष्ट्रातल्या महिलांची ताकद शतगुणित केली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आली आणि लाखो माता भगिनींना आधाराचा पहिला हात मिळाला. ही योजना गरजू महिलांपर्यंत पोहोचवण्याचं शिवधनुष्य आदितीताईंनी मोठ्या हिकमतीनं पेललं आणि त्यामुळे असंख्य महिलांच्या कष्टप्रद जीवनात सप्तरंगी इंद्रधनुष्य उगवलं. दरमहा पंधराशे रुपये महिलांच्या खात्यात थेट जमा होऊ लागले आणि त्यांचं खडतर जीणं सुसह्य झालं. या योजनेमुळे राज्यभरातल्या माता भगिनींनी महायुतीला भरभरून प्रेम आणि पुन्हा एकदा सेवेची संधी दिली. आदितीताई दुसऱ्यांदा महिला आणि बालकल्याण मंत्री झाल्या.
मी आदिती वरदा सुनील तटकरे ईश्वर साक्ष शपथ घेते की.
महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी नव्या दमानं त्या आता मैदानात उतरल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, वडील खासदार सुनीलजी तटकरे साहेब, बंधू अनिकेत भाई तटकरे यांच्यासह संपूर्ण कुटुंबाचा त्यांना भक्कम पाठिंबा लाभलाय. वाटेत येणाऱ्या प्रत्येक अडचणीवर मात करून आदितीताईंची आश्वासक वाटचाल जोमानं सुरू आहे. सर्वांना आपलं मानून सातत्यपूर्ण कार्यरत असलेल्या आपल्या लाडक्या आदितीताईंना दीर्घायुष्य आणि खणखणीत आरोग्य लाभावं हीच त्यांच्या वाढदिवसानिमित्त मनोकामना. जिंदगी की असली उड़ान बाकी है, जिंदगी के कई इम्तिहान अभी बाकी है, अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन हमने, अभी तो सारा आसमान बाकी है. महाराष्ट्र राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई वरदा सुनील तटकरे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
आली रे आली रे आली रे आली रे आदिती, हे झाली रे झाली रे झाली रे झाली रे प्रगती. आली रे आली रे आली रे आली रे आदिती.